कसे आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या रिदानची मम्मा. आज माझी सासू आणि रिदान चुलीवर शेंगा उकडत आहे तुरीच्या. चला दाखवते तुम्हाला, चला.
शेंगा शेंगा नाही का? अरे चूल देखना चूल.
इस साइड आ जा, इस साइड आ जा,
ते व्हिडिओ बनवते.
इस साइड.
वीडियो बन रहा है कि
बोलले तरी चालते, जसं बोलता तसंच बोला.
दादू बोलते आणि रिदू बोलते.
सही बात है.
हं?
तो गाइस आप देख सकते हैं की इथं शेंगा उकडत आहे.
<laughs> शेंगा
शेंगा उकडत आहे, शेंगा उकडत आहेत रे बाबा.
पाहिजे पाहिजे
बरोबर
राणा आरामात बेटा, आरामात, चुलीच्या दूर राहायचं.
डान्स चालले.
साईड हो.
डाल रे भाई. आहा अबे ढकी दिया.
ए ए दूर राहा.
पन्ने टाकत होते.
झालं ना आता, झालं. पडले नको टाका आता. अरे तू चुलीवर पडशील का रे? उबडा तुबडा. दूर आहे, दूर आहे, दूर आहे.
तो गोटा बरोबर नाही आणला.
कोणता?
पडन तो हा इकडच्या गोटा.
हा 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 नाही नाही नाही.
हा.
बघा मित्रांनो, हा आमचा मॅक अंग खाजवते.
ऊपर तरफ
गैस गई क्या? ये नहीं क्या सेमी उबाल रहे.
ओहो
अच्छा, वो तुअर के दाने. <laughs> ते आता काय नको लावून, दूर राहा चुलीच्या. हा इकडे लाईनीत उभे राहा. हा इकडे लाईनीत दिसा.
रोशनी को समोर
आम्ही शेंगा उकडत आहोत असं म्हणा. आता
आहे
ह्या तुरीच्या शेंगा इकडे बघ, ह्या काडीच्या दूर.
तुरीच्या शेंगा उकडत आहोत आम्ही
चुलीवरती.
चुलीवर.
असा हात लावून दे काडीला, हात लाव असा हा असं पकडा हा.
घ्या घ्या. हा घ्या ती बाई. हे बस रे. हा आणि गंज नको उलटा म्हणजे झालं माया नाच माय करा पटका.
मित्रांनो आम्ही तुरीच्या शेंगा उकडत आहोत.
<laughs> हा
अरे इथे आहे ना, त्याला तिथे पडतो.
बे इथे तुझी बहुत भारी है. मत तोड़ रे भाई, अरे
आता काहीच नको घाला त्याच्यात, तेवढंच पेटू द्या.
बे तोड़ रुक, मैं पकड़
हा,
चुलीच्या दूर राहा रिदू.
अंगावर घेऊन जा तुझ्या बाजूला.
बरोबर लावला आहे आईनी.
हा, झाला आता, झालं, सोडून द्या.
ए रिदान, आईनी बरोबर लावला बेटा.
बे छोड़, जाने छोड़ छोड़, चला ना
सोडून दे ना बे, झालं ना आता.
मैं छोड़ना अब देख तुम्ही पाहत आहात की आम्ही ती तुरीचे उकडत आहोत.
चांगला उपयोग करतो.
चांगला उपयोग करतो पाणी गरम करायसाठी. काड्या पण आहे इथे बघा. आमच्याकडे चिंचाचं झाड एवढं मोठं आहे. या झाडाला कोणीच हात लावत नाही, फक्त मुलं येतात. इथे निंबाचं झाड आहे. निंबाच्या झाडाजवळ आम्ही पाणी गरम करत असतो.
तो अभी आ चुके हैं हमारे फ्रेंड्स, ये आ चुके हैं हमारे फ्रेंड्स दूसरी शक्ल वाले.
हा, इधर हो जा, इधर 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 इधर.
अबे
ए, सगळे इकडे आता, सगळे इकडे. वो चुली के पास.
मेरे को नहीं आता. तो अब
रिदान या साईडला हो, ये इकडे.
तिकडे नका, चुली आहे इकडे ये, हात जाईल.
रिदान ये या साईडला ये. अरे ये लवकर ये, इकडे ये. आईनी पेटवत आहे, आई पेटवत आहे, ये इकडे ये.
इकडे नको या. हे एक वेळ चूल कलंडली का पुरा गरम पाणी खाली येईल आपल्या पायात, समजलं? हे इकडे काही या नको.
बघा आता शेंगा झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. हा, उकडल्यावर तुम्हाला सुद्धा देऊ आम्ही. हा, शेंगा
चलो तो अभी हम गेम खेलते हैं. चलो चलो हम गेम खेलेंगे.
खाऊन घ्याल.
इधर देखो गाइस, हम लोग गेम खेलने वाले हैं. चलो अभी हम खेलेंगे पहले.
केलाय.
हे आहेत आमची धोप्याचे पानं. धोप्याच्या पानाचे झाड आहेत हे इथे. हे माझ्या सासऱ्यांनी लावले आहेत. ते कढीपत्त्याचं झाड आहे.
इकडे पण, इकडे पण.
हे गुलाबाचे झाड आहे. तिथे गुलाबाच्या झाडाला छानपैकी फुलं लागले आहे. बघा, हात जात नाही माझा. लागले. आम्ही लपवून ठेवला आहे या वांग्याला. या वांग्याला आम्ही लपवून ठेवला आहे. एकच एकच लागला आहे. फुलं बघा मित्रांनो, किती सुंदर फुलं लागले आहेत आमच्या झाडाला गुलाबाच्या.
चला, आता मी शेंगा झाल्यावर तुम्हाला दाखवते व्हिडिओ. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा देणार हा.
बस बस ते.
तर बघा, आता आमच्या तुरीच्या शेंगा झालेल्या आहेत.
ओ मर गया.
आम्ही वांग पण टाकले आहे त्याच्यामध्ये निव्यावर.
एकदम सही निशान में जाएगा क्या?
बघा, आता आमच्या तुरीच्या शेंगा कशा झाल्या आहेत.
ये पकड़ के, पकड़ के रख, पकड़ के रख, पकड़ के
तू
हा,
रख, पकड़ के रख ना, थांब ना हे टाकून.
पकड़ ना,
रिदान आणि आजी दोघही जण तुरीच्या शेंगा घेत आहेत.
पकड़ा मम्मी पकड़ना. अब बोल, मेरे पास इतनी बड़ी है,
लग जाएगा बेटा, लग जाएगा.
मेरे पास इतनी बड़ी है,
नहीं रे, लग जाएगा.
छोटी सी प्यारी सी बच्ची.
हे बस शेंगा.
हे बघा, तुरीच्या शेंगा बघा कशा दिसत आहे. या खायला.
इसके पहले तो मैं दाने निकाल के खाऊंगा.
पाणी पूर्ण आटलं हो बाबा, पाणी पूर्ण आटलं. हो, काय नाही होय, काय नाही होय आटलं तर.
सीधे
हो, शिजल्या.
क्या खुशबू आ रही इसकी,
ए बाबू, वैसे नहीं करना, ये उधर उठा के लेके जाएंगे.
किसकी खुशबू आ रही है ना?
रुको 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 रुको.
क्या मारा?
शिजत आहे इथे निव्यावर.
इसके ऊपर क्या हो रहा है?
बैगन भूंज रहे. तीन टमाटर घेऊ ना बाबा, जा पटकन. दिसतो आहे. मी शेंगा काढतो आता सगळ्या इकडे. चला मंडळी,
अरे खा लो दे.
सगळे गोल गोल बसा, मग सगळ्यांना मिळेल. सगळे बसा खाली. हा
वो हाथ लगा जब बोल रहा हूँ, फूक मारेंगे चल.
हा, आता प्लेटा घेऊन या.
प्लेट आणावं आहे.
मोबाईल हे भिजवला का?
झालं ना, आता इथे नाही लागत ना आपल्याला.
हे तिकडे थांब.
हां हा, टॉर्च आहे ना.
खुशबू
हो, दे दे.
चम्मच लागेल.
थांब, या जरा. थांबा थांबा, चला बसा.
आता मेरी है ना,
आता माझ्या सासूबाई गेल्या आहेत हा चम्मच आणायला. तुम्हाला पण मिळेल हा शेंगा.
छोटी सी प्यारी सी
दुसऱ्या गोष्टी करा काहीतरी दुसरा.
मेरे को बतली पेंगी. अरे
बघा रिदानची मस्ती बघा आता कशी चालू आहे.
बच्चे तेरी गणेश ने दे दिया क्या?
शेंगा खाण्यासाठी बघा त्याची मस्ती.
इसके ऊपर मजाक कर
हा त्याचा फ्रेंड आहे. हा म्हण, हा रिदानचा फ्रेंड आहे. हाय बोलो.
हाय गाइस, हम खा रहे हैं वांगे.
वांगे.
शेंगा बोलते जी, वांगे नहीं बोलते जी.
थांबा, पहिली प्लेट तुम्हाला देते. हा.
चम्मच, चम्मच जरूरतच नाही मला.
चमच्याने नाही खा लागत, हातानेच खावं लागतं.
मी नाही आहे.
अरे तोड़ तोड़ के ये भी तोड़ तोड़.
हा,
अब इसको ऐसे खींच लेना.
रुको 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 रुको.
मेरा दांत टूट गया.
इतकी खाएगा?
हे पहिली प्लेट.
ये तो इसका है.
हा, ये ये हे तू घे, दे.
बेटा टाक.
हा, हे घे. अरे घे ना, कोणती प्लेट घेणार आहे बह्याडा.
आई याच्यात, अरे याच्यात टाकून दे.
हा हा, हो बाबा.
चलो लाहौरे बाबा.
चलो बैठो यहाँ.
बघा, रिदानचे आजोबा पण आले आहेत.
एक तुम्हाला दे ना, तुम्ही घ्या म्हणा.
खूप साऱ्या देतो, खाऊन तर घे पहिले, घे.
हे बघा, रिदानचे आजोबा पण आले आहेत आता शेंगा खाण्यासाठी.
अरे मर गया.
हे काय मम्मी व्हिडिओ बनवत आहे, बोलत जा चांगला.
तेरे को क्या गरम नहीं लग रहा?
छान आहे, छान आहे म्हणणार रे.
<laughs> छानही नाही लागला तरी छान आहे म्हणायचं.
ये उज्ज्वला,
हो हो, येते.
ये शेंगा खा ले, ये लो.
पार्टी, शेंगा पार्टी चल रही है.
लो ना.
हाय बोलो, इधर इधर हाय बोलो पहले.
हाय.
हाँ, ये लो.
इधर हाय बोलो, इधर हाय बोलो.
हे बघा, माझी छोटीशी देर
हाय सिंगा पार्टी.
हे घ्या, दोघे खा.
आणि ही माझी छोटीशी देवराणी.
खा, दोघे खा, दोनों खा.
अभी नहीं खा रही मैं फिलहाल तो.
हाँ, तो ले लो.
बैठ जाना.
प्लेट द्या.
डाले ना, कम हो गया मेरे हाथ से. तो उज्ज्वला घे ना.
हो हो, घेते घेते.
तुम्ही म्हणा, घ्या मंडळी, घ्या.
दिखाओ बोल रहे हो.
हा द्या. हे घ्या मंडळी, हे तुमच्यासाठी हा प्लेट.
हा, हे घे तू आता.
सांगा कशा लागत आहेत बा म्हणून.
अरे हे नाही का
So sweet.
है ना?
दादूला पारूले बोला आवाज.
Just look like a wow.
तू बघ, तू बघ, ओ जरा जा, दादू पारूले बोला.
अगं बाई, माझ्या कॅमेरावर.
ते होते ना बरोबर गाड्या.
तर बघा, सगळेजण शेंगा खाऊन राहिले आता. रिदान कुठे गेला रे?
तो दादू पारू,
हम्म?
दादू पारू बोला म्हणलं.
हम्म. कशा लागला नेहा?
बढ़िया.
छान.
अच्छी बने ना.
जब से अभी पकी गया.
हा ना, चांगला
बघा, आमच्याकडे शेंगा पार्टी चालू आहे आता.
अरे मुझे जायचं आहे.
तुम्ही पण या. तुम्ही सांगा कशा लागत आहे शेंगा.
खायचं आहे
<laughs>
दादू.
रिदान,
हे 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 दादूची प्लेट आहे, रिदूची.
जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
तो बबला आहे. हा, ए सरक उधर पर.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you.
हम दोनों का है.
बाय.